सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रातील जुनी वस्ती टांगा चौक परिसरात दोन अज्ञात चोरट्यांनी दुचाकीने पाठलाग करून ऑटोरिक्षातून घराजवळ खाली उतरताना साठ वर्षीय महिलेच्या गळ्यातील पंचवीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन हिसकावून पसार झाल्याची घटना दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पावणे सात वाजेच्या दरम्यान घडली. मूर्तिजापूर येथील ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय विकास सावरकर यांच्या पत्नी मीना विकास सावरकर या मैत्रिणीसोबत स्टेशन विभागातील एका क्लिनिकमधून उपचार घेऊन आपल्या घरी वकीलपुरा येथे एका ॲटोने परतीच्या मार्गावर असताना त्यांना ॲटो चालकाने टांगा चौक जुनी वस्ती येथे सोडले व मीना सावरकर या तेथून हाकेच्या अंतरावर असलेल्या वकीलपुराच्या दिशेने जात असताना अचानक दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील पंचवीस ग्राम वजनाची सोन्याची चैन हिसकावून पसार झाले आहे. ज्या सोन्याच्या दागिन्याची किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये असल्याची प्राथमिक माहिती बोलली जात असून या घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोरट्यांचा शोध घेण्याकरता एक पथक रवाना करण्यात आले. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केला आहे. जागर जनस्थान करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.